ओम नमः शिवाय. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याचे 2-4 दिवस आता शिल्लक राहिलेले आहे. श्रावण महिन्यात शेवटचा दिवस असतो तो म्हणजे अमावस्येचा दिवस, त्याला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या नावाने ओळखलं जातं. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी आपण बैल पोळ्याचा सण साजरा करतो. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथी खूप महत्त्वाच्या असतात. मराठी महिन्याचा शेवट हा अमावस्येने होतो आणि त्यानंतर अमावस्या झाली की दुसऱ्या दिवसापासून नवीन महिन्याची सुरुवात होत असते. तर पिठोरी अमावस्या झाली, श्रावण अमावस्या झाली की श्रावण महिना संपतो आणि दुसऱ्या दिवसापासून भाद्रपद महिन्याची सुरुवात होणार असते. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण कोणते उपाय करायचे, त्याचं व्रत कसं करायचं, त्याचबरोबर बैल पोळ्याची पूजा कशी करायची, आपल्या घरी बैल नसतील तर आपण घरी पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग जाणून घेऊया वर्ष 2025 मधील श्रावण अमावस्या अर्थात पिठोरी अमावस्या नक्की केव्हा आहे. अमावस्येचा जो दिवस आहे तो पितरांना समर्पित असतो. पितरांचं पूजन आणि दान करण्यासाठी अमावस्येच्या दिवसाला खूप विशेष मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर वर्ष 2025 मधील पिठोरी अमावस्या 22 ऑगस्टला दुपारी 11:27 सुरू होणार आहे आणि 23 ऑगस्टला सकाळी 11:37 संपणार आहे. तर 22 ऑगस्टला मध्यान्ह काळात अमावस्या आहे, त्यामुळे याच दिवशी आपल्याला पिठोरी अमावस्या आणि पोळ्याचा सण देखील साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला पितरांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांच्या नावाने आपल्याला दान करायचं आहे, पितृतर्पण करायचं आहे आणि श्राद्ध करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला काही पितृदोष सांगितलेले असतील त्याच्यासाठी नारायण नागबलीसारखे काही विधी जर करायचे असतील तर ते तुम्ही पिठोरी अमावस्येच्या दिवशी करू शकता. या दिवशी आपण पितरांच्या नावाने जर काही विधी केले तर त्याच्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, पितृदोष मुक्ती व्हायला मदत मिळते, त्याचबरोबर पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात असं आपल्या शास्त्रांमध्ये पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, अर्थात शेतीला आपल्याकडे खूप महत्त्व आहे. तर बळीराजाचा, शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणजे बैलपोळ्याचा सण. बैलपोळ्याचा सण नेमका कसा साजरा करायचा, नैवेद्य काय दाखवायचा, त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कोणत्याही प्रकारचं काम म्हणजे बैलांकडून कोणत्याही प्रकारचं काम करून घेतलं जात नाही. या दिवशी बैलांचे खांदे तेलाने मळतात, पूर्वी घरोघरी बैल असायचे. आजकाल दिवस बदलले आहेत तसे बैलांची संख्या कमी होत चाललेली आहे. पण ज्या शेतकऱ्यांकडे आजही बैल आहेत ते सकाळी सकाळी बैलांचे खांदे तेलाने मळतात, त्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून काढतात, त्यांना अंघोळ घालतात, त्यांना छानपैकी रंगीबेरंगी फुगे लावून किंवा इतर ज्या काही वस्तू असतात, गळ्यात घुंगराच्या माळा, पायात, गळ्यात ते काळे धागे, त्यांना नवीन चऱ्हाट वगैरे लावून बैलांना छानपैकी तयार देखील केलं जातं. बैलपोळ्याच्या दिवसांमध्ये बैल मार्केटमध्ये चवर मिळतो, त्या चवराचे गोंडे तयार केले जातात. त्यांना छानपैकी कलरमध्ये बुडवून ते रंगीबेरंगी गोंडे बैलांच्या गळ्यात बांधले जातात. तर आजकाल बैलांची संख्या कमी झालेली आहे. घरात देखील बैलपूजा केली जाते. तर ती बैलपोळ्याची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. बैलपोळ्याच्या दिवसांमध्ये मातीचे बैल आपल्याला मिळतात. कमीत कमी 5 बैल आपण विकत घ्यायचे आहे. मातीचे 2 घेतले तरीही चालतील. शक्यतो 2 किंवा 5 बैल तुम्ही विकत घ्यायचे आहे. जिथे तुम्ही नेहमी पूजा मांडता त्या ठिकाणी स्वच्छ करून घ्यायचं, पाट टाकायचा, पाटावरती नवीन वस्त्र टाकायचं, पाटाभोवती छानशी रांगोळी काढायची आणि पाटावरती ते 2 किंवा तुम्ही जेवढे बैल घेतलेले आहेत ते बैल तुम्ही पाटावरती मांडायचे आहेत. मग त्यांना देखील चवराचे गोंडे बांधायचे आहेत. त्यांना खाण्यासाठी त्यांच्या पुढे आपण धान्य पसरवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो. तर बैलपोळ्याची पूजा तुम्ही दुपारीच करून घ्यायची आहे. धूप दीप लावून त्या बैलांना हळदी कुंकू लावून बैलांना ओवाळून घ्यायचं आणि संध्याकाळच्या वेळेस जेव्हा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक कराल त्यावेळेस बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी भात शिजवून त्याची गव्हाण म्हणजे बैलांना आपण जिथे चारा टाकतो तर त्यासारखी गव्हाण तयार केली जाते बैलांपुढे. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्या प्रकारे तुम्ही भाताची गव्हाण देखील तयार करू शकतात. त्यानंतर गव्हाच्या पिठापासून शेंगोळे बनवले जातात. ते शेंगोळे तळून बैलांच्या शिंगांमध्ये अडकवले जातात. तर तुमच्याकडे देखील तसे शेंगोळे बनवत असाल तर ते देखील तुम्ही बनवायचे. खऱ्या बैलाची पूजा करताना देखील मोठ्या स्वरूपात ते शेंगोळे बनवतात आणि बैलांच्या शिंगांमध्ये ते अडकवले जातात. खऱ्याखुऱ्या बैलाची पूजा करण्यासाठी बैल छान सजवून तो गावात नेला जातो. बैलपोळा भरला जातो. ज्यांच्या शेतकऱ्यांकडे बैल आहेत ते सर्व बैल गावात एका ठिकाणी जमतात. त्यानंतर पोळा फुटला की बैल घरी येतात. सगळ्या गावात त्यांची मिरवणूक काढतात, ढोल वाजवतात, बैलांची पूजा केली जाते. शक्यतो मारुती मंदिरासमोर सर्व बैल गोळा केले जातात. प्रत्येकजण आपला बैल छान दिसावा असा प्रयत्न करून छानपैकी बैल सजवतो आणि गावात घेऊन जातो. बैल पोळा फुटला की बैल आपल्या आपल्या घरी येतात. सुवासिनी असतात घरातल्या, त्या बैलाची वाट बघत असतात.
छान तयार होऊन नैवेद्य तयार करून दारापाशी बैल आला की त्याच्या सर्वप्रथम त्याच्या पायावरती पाणी टाकतात, बैलाचं औक्षण करतात, बैलाला हळदी कुंकू लावतात. त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला खाऊ घातला जातो. त्याच्यासोबत जे आपले मालक बैलाला घेऊन गेलेले असतात त्यांचे देखील औक्षण केलं जातं, त्यांना देखील हळद कुंकू लावलं जातं आणि त्या मालकाला देखील नारळ दिलं जातं. बैलाला नंतर धान्य खाऊ घालतात आणि नंतर सर्व कुटुंब मिळून पुरणपोळीच्या जेवणाचा आस्वाद घेत असतात. तर बैलपोळ्याच्या दिवशी अशी साधी सोपी पूजा आपल्याला करायची असते. जरी तुमच्याकडे खरा बैल असेल तरी देखील गावोगावी घरांमध्ये देखील मातीच्या बैलांची देखील पूजा केली जाते. आता बैल कमी झालेले आहेत तर आपण घरीच पाटावरती बैल मांडून त्यांची पूजा करायची, विधिवत त्यांची संध्याकाळच्या वेळेस पूजा करायची, त्यांना हळद कुंकू लावायचं, ओवाळून घ्यायचं आणि पुरणपोळीचा नैवेद्य आपण त्या बैलांना दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी या बैलांची तुम्ही उत्तर पूजा देखील करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केलं की ते बैल उचलून घ्यायचे. मग काही जण बैल जे मातीचे बैल असतात ते बैल आपल्या शेतामध्ये नेऊन ठेवतात. पावसाने त्यांची माती होऊन जाते आणि ती माती आपल्या शेतामध्ये मिसळली जाते. काही जण लहान मुलांना ते बैल खेळण्यासाठी देतात. काही जण लगेचच गणपती येतात, गणपतीमध्ये डेकोरेशनसाठी त्या बैलांचा वापर करत असतात. तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्या बैलांचा वापर नंतर करू शकता. फक्त इकडे तिकडे फेकू नका, ते शेतात नेऊन ठेवलं तर चांगलंच आहे. गणपतीमध्ये तुम्ही डेकोरेशनसाठी वापरा. डेकोरेशन झालं, गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की नंतर तुम्ही ते बैल पुन्हा शेतामध्ये नेऊन ठेवू शकता. घरामध्ये देखील बैलांची, मातीची बैलांची आपण पूजा करतो, तर त्या बैलांना देखील आपण चवराचे गोंडे बांधायचे असतात, त्यांच्या शिंगांमध्ये देखील शेंगोळे अडकवायचे असतात. तर मंडळी, तुमच्याकडे मातीच्या बैलांची पूजा करतात का, कशा पद्धतीने करतात ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष 2025मधील बैलपोळा कधी आहे, पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे, या दिवशी काय केलं पाहिजे अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या घरी अजूनही बैल आहेत का ते मला कमेंटद्वारे कळवा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.